भित्र असं दोन हात लांब. पिल्लू तसं टाकू नको, नीट टाका, चटका बसेल तुला.
हा.
हे बघा किती लांब बसले, एवढी तर भीते ना, घेतच नव्हती हातात. फुलभाजी पण नको तिला.
दिन दिन दिवाळी दिवशी वाली.
बघा एक इकडं बसले, एक तिकडं आणि एक इकडं, है ना गोलू? दिवाळी, हॅप्पी दिवाळी म्हण गोलू, म्हण हॅप्पी दिवाळी, है ना?
दिन दिन दिवाळी गाई म्हशी आली, गाई म्हशी कुणाच्या, माझ्या लक्ष्मणाचा, लक्ष्मण कुणाचा.
आज काय आहे धनतेरस, चटका बसेल हाताला.
झालं झालं त्यांना झालं झालं.
आज धनतेरस आहे, पूजा झाली, आता दोघांचं चाललंय. सरा वर वर वर, हा ते टेकू नको बाळा, विझून जाईल मग दिवा, दिवा नाही पेटणार. तर बसलेत गॅलरीत, एक बाहेर एक आत, नाही ते दोघांनी पण एकामेकाला टेकलं असतं.
म्हणून मी बाहेर बसले.
दीदी दीदी हे बघ, त्याची दीदी लांब बसले ना, त्याला करमत नाही. दीदी हे बघ दीदी, अले अच्छा कसं झालं? थांब, सोड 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 सोड, ए चटका बसाल.
थांब ग. दीदी
थांब, भेटलं ते बाबडी, सर पेटवते तुझं. या फटाके वाजवतो मला सांग मी असं. थांबा मी पेटवून देते.
कधी कधी येतोय, कधी येतोय, कधी?
हा
अरे यार. दिन दिन दिवाळी गाई म्हशी गाई म्हशी कुणाच्या, माझ्या लक्ष्मणाचा, लक्ष्मण कुणाचा, रामाचा भाव रामाचा भाव रामाचा भाव रामाचा भाव.
पिलू बूट चालशील तिकडं. हम्म धर. त्यांना जास्त करून आपटे आवडतं, आपटे है ना?
हा आम्हाला आपटीच आवडतात.
हम्म तू म्हण ना दिन दिन दिवाळी म्हण, गाई म्हशी वाळी म्हण.
मम्मा
दीदी बघ कशी म्हणते, तू काय निसता ऐ देते.
दे मम्मी, दे की मला,
हा
दे की मम्मी दे. ए चार मला
हा
का चार चार.
त्यांना बाकी फटाके बिटाके नाही वाजवायचे आवडत बंदुकीतले, मरणाचं भीतात ती.
हा
स्वरात आमच्या अजून धरत नाही बंदूक हातात, इतकी भीते ना, प्रचंड भीते स्वरा.
ते धरणारच नाही.
बंदूक असे वाजवायला लागलं की ओरडत सुटते जोराची,
अगं मला तरी.
त्यामुळं बंदूकचे फटाके यावर्षी नाही. काय ते आपटी आणि फुलवाजे, बेंगरीला पण मरणाची घाबरतात. ए थांब ना गोलू, तर लागला आपटी वाजवायला.
ए शिव नको थांब,
त्याने फोडून घेतला पण.
हे बघा.
हे बघा कसा वाजवतोय आपटी. पोरांबरोबर पोरं व्हायचं है ना रे गोलू? पकड.
शिवाय आपटे नको वाजवू.
थोडा वेळ, पोरं कुठं दोन तास बसताय, थोडा वेळ. नाहीतर तिथं पूजा करत करत तो बापरे काय काय वैताग दिलं. लाईट बीट सगळी टाकली त्याने सत्यानाश करून लाईटी बीटीचा.
अगं मला तरी
तू किती वेळ झाला लावतेस गोलू?
तो थोडंसं आपटते.
इथे घरी करतोयस ते खडे उचलू नको हाताने.
वाई कुणाच्या माझ्या लक्ष्मणाच्या.
दीदी त्यांनी ते फेल घालवलं तेवढं वाजव ग आपण परत रिटर्न.
अगं मी नाही मी नाही.
काय मी नाही.
मी नाही.
सगळ्या सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी सगळ्यांना,
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
स्वराला चटका बसला होता.
भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो वासुदेवाय नमः.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो
ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
ओम नमो.
नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम.